Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोकणा आदिवासी समाजाचे कुलदैवत डोंगऱ्यादेव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. डोंगऱ्यादेव उत्सवाला डिसेंबर महिन्यात अमावस्या झाल्याबरोबर या उत्सवाला सुरुवात होते. आभोणा परिसरातील वंजारी, कुंडाणे, नांदुरी, आठांबे, साकोरे, ओझर, बौर्दे, वत, ढेकाळे, जमले, बेंदीपाडा, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, बागलान, साक्री, नंदुरबार या भागात डोंगऱ्यादेवाचा कार्यक्रम मोठ्या आनंदानं साजरा केला जातो. विविध प्रकारची आदिवासी लोकगीतं, तालांच्या ठेक्यात घुंगरू काठी, पावरी सुरांचा आवाज, बांबूंचा टापरा, डफडी आणि सोबतच टाळ्यांचा नाद, तोंडातून भुर्र अशा प्रकारचा आवाज आदिवासी भागातील रानावनात डोंगरांच्या कडेकपारीत घुमत असतो. डोंगऱ्या देवाचा कार्यक्रम करण्यासाठी गावात एक महिन्यापासून लगबग सुरू होते. भक्ताची पाहणी, पावरी वाजविणारा पावरकर, डफडी वाजवणारा ढोलकर, कतकरी अशा प्रकारे जमवाजमव केली जाते. डोंगऱ्या देवाचा उत्सव हा सर्व गाव मिळून साजरा केला जातो. त्यास सामुदायिक भाया असं म्हणतात. या उत्सवाला कतकरी रात्रभर थाळी वाद्य वाजवून विधिवत पूजा अर्चा केली जाते. थाळी वाद्य म्हणजे कासाच्या घाटात मेणाचा गोळा ठेवून त्यात सरभागाची काठी ठेवून त्यास मेण लावून त्यावरून हात ओढल्यानं कंपन निर्माण होऊन आवाज निघतो. तो श्रवणी असल्यामुळे कानाला गोड वाटतो. त्या सुरात सूर मिसळून कथकरी कथा सांगत असतो. त्यात कंसरा माताची कथा, झेंडू बाळाची कथा, भूताची कथा अशा कितीतरी कथा वर्णिल्या जातात. कंसरा माता, उन्हा बाळ, मुंजा, घुंगरू काठी, घोडा, टापरा आणि काकडीचा बाळ यांची पूजा थोंबाजवळ केली जाते. या थोंबाजवळ मुळासकट उपटून आणलेली झेंडूची झाडं व तुळशीची झाडं लावली जाते. मोराच्या पिसाचा गुच्छ, नागली कंसरा, तांदूळ, वरई, आंब्याचे पाने, खारीक, सुपारी, खोबरे, चिबड, नारळ, देवकुरडू, देव अंबाडी, काकडी, झेंडूची फुलं यांची मांडणी थोंबाजवळ केली जाते. थोंबाजवळ दिवा लावला जातो. थोंबासभोवती गोमूत्र शिंपडून ती जागा पवित्र केली जाते. या थोंबाजवळ भगत, कतकरी, पावरकर, डफडी वादक हे सर्व एकत्र बसतात. कथा लावताना सर्व माऊल्या शांतपणे बसतात व कथकरी कंसरा मातेची कथा लावतो. कथा संपल्यानंतर सूड पाडला जातो. यात सर्व वाद्य वाजवून आवाज केला जातो. रात्रीची वेळ असल्यानं पावरीचे सुरेल सूर, डफडीचा आवाज निसर्गाला जणू साथ घालतो. हे नृत्य विलोभनीय असते. मध्यभागी टापरा असतो. टापरा म्हणजे डोंगऱ्या देवाचा खरा भक्त असतो. घांगळी पावरी हे एक वाद्य असतं. दोन भोपळे मोठे लावले जातात. त्यात तारा लावून वीणा अथवा तंबोऱ्यासारखं तयार करून वाद्य वाजवलं जातं. त्यास पावरी असं म्हणतात. कार्यक्रमाच्या ठरविलेल्या मुदतीप्रमाणे 7 ते 8 दिवस थोंबाजवळ माऊल्या पावरीच्या ठेक्यावर व डफडीच्या तालावर फेर धरून व गाणे गाऊन नाचतात. या उत्सवातील खास आकर्षण असतं ते म्हणजे पावरी वाद्य व त्यावर विशिष्ट ठेक्यावरील नृत्य. या उत्सवादरम्यान उपवास करून काही विशिष्ट नियम पाळले जातात.
Maharashtra Kranti न्यूजसाठी देवेंद्र ढुमसे, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.